पुण्यात नेमकं चाललंय काय? कोथरूड भागात घायवळ टोळीने क्षुल्लक कारणावरून केलेला गोळीबार सर्वांचं लक्ष वेधून घेतोय आणि पुण्याचा बिहार झालाय का हा प्रश्न विचारतोय. काय आहे हे कोथरूडचं प्रकरण आणि पुणे पोलिसांचं यावर काय मत आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओत घेऊया. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. Nilesh Ghaiwal टोळीतले 5 जण पुण्याच्या रहदारी असणाऱ्या कोथरूड भागात गाडीवरून चालले होते. जेवण करण्यासाठी या भागात आलेले 4 मित्र समोर कारमध्ये होते. त्यामध्येच होते 36 वर्षीय प्रकाश धुमाळ. Nilesh Ghaiwal टोळीतल्यांना साईड दिली नाही असा त्यांचा दावा आहे. यावरूनच त्यांच्यामध्ये वाद झाला. यामध्ये मयूर कुंभारे नावाच्या गुंडाने थेट गोळीबार केला. 36 वर्षीय असणाऱ्या प्रकाश धुमाळ यांच्यावर 3 गोळ्या झाडण्यात आल्या. त्यातली एक गोळी धुमाळ यांच्या मांडीला आणि दुसरी गोळी मानेला लागल्याचं सांगण्यात येते. आपल्या इतर 3 मित्रांसोबत ती व्यक्ती आपला जीव मुठीत घेऊन रस्त्याने पळत सुटली. पळताना त्याच्या पावलांसोबतच रक्ताचे ठसे उमटत गेले. प्रचंड घाबरलेले प्रशांत धुमाळ आणि त्यांचे मित्र जवळच्या एका इमारतीत शिरले आणि एका पाण्याच्या टाकीमागे जाऊन लपून बसले. त्यांच्या शरीरातून रक्ताचा स्राव सुरूच होता. अशात त्याच भागात राहणाऱ्या सचिन गोपालघरे या स्थानिक व्यक्तीने त्यांना इथं का बसला आहात हे विचारल्यावर त्यांनी घडलेला प्रकार सांगितला. सचिन यांनी त्यांना पाणी दिलं आणि लवकरात लवकर दवाखान्यात जाण्याचा सल्ला दिला. सोबतच 100 नंबरवर फोन करून पोलिसांना संपर्क साधण्याचा सल्ला दिला. जवळपास अर्धा तास प्रकाश धुमाळ आणि त्यांचे मित्र तिथं लपून होते. त्यानंतर त्यांना सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. गंभीर जखमी झालेल्या प्रशांत धुमाळ यांच्यावर उपचार सुरू असून पोलिसांनी सांगितलं की प्रशांत धुमाळ यांची कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, त्यामुळे ही काही टोळी युद्धाची घटना नाही. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केलेला आहे. गोळीबार करणाऱ्या मयूर कुंभारे आणि त्याच्यासोबत असणाऱ्या आनंद चांडेलकर यांना अटकही करण्यात आली आहे. मात्र बाकीचे साथीदार असणारे मुसा शेख, रोहित आखाड, गणेश राऊत हे अजूनही फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मीडियाचे प्रतिनिधी या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी गेले त्यावेळी त्यांनी स्थानिकांशी संवाद साधला. मात्र लोकांच्या मनात असणारी गुन्हेगारांबद्दलची भीती त्यांच्या बोलण्यात दिसत होती. जो तो आम्हाला काही माहीत नाही अशीच उत्तरं देत होता. यावरूनच सर्वसामान्य पुणेकरांच्या मनात गुंडांविषयी असणारी भीती किती वाढली आहे हे दिसून येतं. बुधवारी रात्री घडलेल्या घटनेच्या ठिकाणापासूनच 5 मिनिटाच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे. मात्र पोलीस 1 तासानंतर इथं पोहोचल्याचं सांगण्यात येतंय.
जोपर्यंत टोळी युद्धाच्या नावाखाली गुन्हेगारांचा खून होतोय हे ऐकायला मिळायचं, त्यामध्ये तरी सामान्य पुणेकर कुठेतरी कानाडोळा करत होते. मात्र आता साईड दिली नाही म्हणून एका सामान्य व्यक्तीवर गुंड थेट गोळीबार करत आहेत, यामुळे पुणे हादरलं आहे आणि पुणे पोलिसांनी त्यांचा जरब अशा टोळ्यांवर बसवावा अशी मागणी होत आहे. एकीकडे कोयता गँगने पुण्याचा माहोल खराब केला होता, त्यात आता गोळीबार सुद्धा पुण्यामध्ये नॉर्मल व्हायला लागला. काल परवा आंदेकर टोळीने केलेला कोमकर खून असेल, नाहीतर मग बुधवारी रात्री घायवळ टोळीने क्षुल्लक कारणावरून केलेला गोळीबार असेल, हे सगळं आता पुणेकरांसाठी नॉर्मल होत चाललंय का? पुणे शहराचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पदभार स्वीकारल्यानंतर गुंडांची कवायत घेतली होती. गुंडांचे उदात्तीकरण करणाऱ्या रील्सवर बंदी घातली होती. पण पुणे पोलीस आयुक्तालयात गुन्हेगार एका रांगेत उभा करून किंवा रील्सवर कारवाई करून पुण्यातील गुन्हेगारी आटोक्यात येईल असं पोलीस आयुक्तांना वाटलं असेल, तो त्यांचा भ्रम असल्याचं पुण्यातील गुन्हेगारी घटनांनी उघडं केलं. कोथरूड हे पुण्याचं खूप मध्यवर्ती ठिकाण आहे. सत्ताधारी भाजपचा हा बालेकिल्ला आहे. कोथरूडचे आमदार आणि कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील, राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ अशा बड्या नावांचा संबंध या कोथरूडशी येतो. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे स्वतः पुण्याचे पालकमंत्री आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं पुण्यावर विशेष प्रेम आहे. मागच्या वेळी तर फडणवीस पुण्यातून निवडणूक लढणार अशी चर्चा होती. त्याच पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न मात्र दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. मंडळी, या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय तसेच सामाजिक घडामोडींच्या अपडेटसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.